लासलगाव आणि पिंपळगाव नजीकच्या मध्यभागी असलेला हा जो पूल आहे, ह्या पुलाचे काम गेल्या अनेक वर्षापासून अपूर्णच आहे. ह्या पुलावरती संरक्षण भिंती नाहीत आणि पावसाळा सुरू झाल्यावरती जो पावसाचं पाणी असतं ते त्या पुलावरती ते साचले जाते आणि ते पाणी साचल्या कारणाने जे शालेय विद्यार्थी आहे आणि इतर जे नागरिक आहे त्या पुलाच्या कडेकडेने आपला जीव मुठीत धरून चालत असतात. तर सदर नागरिकांची हीच मागणी आहे की ह्या पुलाचे काम पावसाळा सुरू होण्याच्या आधी लवकरात लवकर पूर्ण करावे, अशीच मागणी लासलगावातील आणि पिंपळगाव नजीकतील नागरिक करत आहेत. आपल्यासोबत गावातील काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडनं त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेऊयात.
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हा जो पिंपळगाव नजीकला जोडणारा जो ब्रिज आहे, तो ब्रिजचे मागे काम झालेले असतानाही त्याच्यात किती पाणी साचलेलं राहतं, किती काम अपूर्ण आहे. अनेक गावं त्या पुलातून जोडल्या जातात. त्यामुळे माझं आपले मतदारसंघाचे भाग्यविधाते विकास पुरुष माननीय भुजबळ साहेब यांना विनंती आहे की त्यांनी ह्या कामाची पाहणी करून आणि इथं शाळेतील लहान लहान विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, शेतकरी व सर्वसाधारण मजूर या पुलावरून जाण्या येण्या अक्षरशः पावसाळ्यामध्ये त्यांचा जीव मुठीत धरून ते या पुलावरून प्रवास करतात. तर कुठलीही अपरिहार्य घटना घडण्याच्या पहिले जर त्यांनी आणि पावसाळा लागण्याच्या पहिले जर या गोष्टीकडे जर लक्ष दिले तर नक्कीच कोणतीही अपरिहार्य घटना होणार नाही असं मला वाटतं. त्यामुळे
लासलगाव हे आशिया खंडातील सगळ्यात मोठे कांद्याचे बाजारपेठ म्हणून ओळखले जातं. लासलगाव आणि पिंपळगाव नजीक यांना जोडणारा जो पूल आहे त्या पुलावरून सातत्याने रोजचे हजारो विद्यार्थी असतील, शेतकरी बांधव असतील, व्यापारी असतील, हे ये जा करत असतात. परंतु मतदारसंघातल्या मूलभूत गरजा गेले 4 वर्ष निवडून येणारे, 4 ते 5 वर्ष टर्म पूर्ण करणाऱ्या साहेबांना देखील जमलेले नाही. मूलभूत गरजा म्हटले म्हणजे काय, तर रस्ते असतील, दळणवळणाची साधनं असतील, कचऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, परंतु हा दळणवळणाचा मुख्य प्रश्न म्हणजे पूल, त्याची जोडणी आणि त्याची पुनर्रचना करणं खरं तर गरजेचं आहे. कारण या रस्त्यावरून विद्यार्थी शालेय प्रवेश शालेयामध्ये येत असतात आणि पावसाळ्यामध्ये ह्या पुलावरती संपूर्ण पाणी साचलेलं असतं, त्याला संरक्षण.
कॅमेरामन राजरत्नसह रवींद्र जाधव, Bharat 24 Taas, नाशिक.